आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षक भरती यासोबतच राज्यातल्या खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरती या शिक्षक भरतीचा टप्पा हा लवकरच सुरू होणार आहे. अर्थात शिक्षक भरतीचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पडल्यानंतर शिक्षण विभाग शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुद्धा यशस्वीपणे पार पाडण्याची प्रक्रिया ही पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टीनं कार्य करताना दिसतो आहे. त्या अनुषंगाने दैनिक सकाळ या महाराष्ट्रातल्या एका अग्रगण्य वृत्तपत्रामध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. या बातमीमध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नेमके कोणती सूचना देण्यात आलेली आहे ते आता आपण जाणून घेऊया. या बातमीचा विषय आहे 15,000 शिक्षक भरतीसाठी सरकारला प्रस्ताव, शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्याचं नियोजन, पवित्रद्वारेच भरती. सकाळ वृत्तसेवेची ही सोलापूरवरून बातमी आहे. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदांपैकी 80% शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जून पूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठविण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील 23,000 शिक्षकांचीच भरती झाली आहे. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या, त्याची सुनावणी शिक्षण आयुक्तांकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहे. त्यामुळे त्या जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदांच्या 80% शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचं काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शिक्षक भरतीचं नियोजन कसं आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. रिक्त पदभरतीची टक्केवारी 80%, खाजगी शाळांमधील रिक्त पदे 8200, झेडपी शाळांमधील रिक्त पदे 6800, एकूण शिक्षक भरती ही 15,000. कंत्राटी शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह. राज्यातील जिल्हा परिषदांच्या 15,000वरून अधिक शाळांची पटसंख्या 1 ते 20 पर्यंत असून त्यातील 5,000 शाळांची पटसंख्या 10पेक्षाही कमी आहे. त्या शाळांमध्ये D.Ed B.Ed धारक तरुण तरुणांना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती झालेली नाही, असेही त्यांनी सांगितले. खाजगीतील भरतीवेळी शिक्षणचा असेल प्रतिनिधी. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरूनच एका पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीच्या वेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील, अशी माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप सर यांनी दिली. त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वशिलेबाजीचा लगाम हा बसणार आहे. दैनिक सकाळच्या सौजन्यानं आपण ही एक महत्त्वाची बातमी जाणून घेतलेली आहे. राज्यातील शाळांना शिक्षकांची नितांत आवश्यकता आहे. या अनुषंगाने लवकरात लवकर शिक्षक भरतीचा टप्पा हा पूर्णत्वाला जावा आणि शाळांना व विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे अशी सुखद अपेक्षा आपण या बातमीच्या पार्श्वभूमीवर करूया. ही संपूर्ण बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.